दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावासाठी 966.24 कोटी रुपयाच्या निधीला मंजुरी देण्यात आल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होण्याकरिता पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे. 2015 साली सोलापूर शहरासाठी जुना पुणे नाका ते पत्रकार भवन तसंच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल मंजूर झाले आहेत. उड्डाणपूल मंजूर होऊन 9 वर्षे उलटली तरीही तांत्रिक कारणांमुळे उड्डाणपूल बांधण्याच्या कामाला विलंब लागत होता. नुकत्याच झालेल्या नागपूर अधिवेशन काळामध्ये आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथे भेट घेऊन उड्डाणपुलाच्या कामासाठी निधी आणि इतर बाबींची पूर्तता करण्याची मागणी केली होती. तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी अधिवेशनामध्ये उड्डाणपुलाबाबत लक्षवेधीही मांडली होती. 90% भूसंपादन आणि निविदा प्रक्रिया होऊनही दोन्ही उड्डाणपुलाचं काम अद्याप सुरू झालं नाही. ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी मार्च महिन्यामध्ये झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला होता.
मिळावं. सोलापूर शहरातील जे उड्डाणपूल दोन आहेत ते 2015 साली मंजूर झालेले आहेत. त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भूसंपादन देखील 90% झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात होत नाही. सोलापूरच्या दोन्ही उड्डाणपुलाचं काम कधी सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं.
यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तसंच नगरविकास खात्यानं सकारात्मक उत्तर देत लवकरच उड्डाणपुलाचं काम सुरू होण्याकरिता शासन स्तरावरून प्रयत्न होतील असं सांगितलं होतं.
उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाणपूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत. 299 कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत. सेक्शन 1 मध्ये 10 खाजगी जमीन आहेत, त्याच्यापैकी 9 पैकी 5 अवॉर्ड झालेले आहेत. सेक्शन 2 मध्ये 84 पैकी अधिसूचना 84 खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत, त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू.
आता शहरातील दोन्ही उड्डाणपुलासाठी 966.24 कोटी रुपये दिले आहेत. उर्वरित भूसंपादन आणि तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यानंतर उड्डाणपुलाच्या निर्मितीची प्रक्रिया मूर्त स्वरूपात येणार आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.